नमस्कार मंडळी, तर आज आमच्या ट्युशनचे विद्यार्थी एक अ, नाटक सादर करणार आहेत, तरी सुरुवात करा. हं.
राम राम पाहुणा. अहो राम राम. अहो अहो, बोला की.
बोला की.
ते सोडा, तुमच्या पोरगे का पोरगे मला लग्न करायचे आहे.
कोणीच बोलायला नाही.
कोणीच बोलण्यात झालंय, थांबा मीच बघतो.
इथं तर सगळे भारतीयच दिसतात.
इथं तर सगळ्या बारकी दिसतंय, मला मोठी पाहिजे. जा जा भैरतवाडीला.
शेतकरी बाबा दिसतात त्यांना.
इथे शे- इथे शेतकरी मामा दिसतंय, त्यांना विचारतो. राम राम पाहुणा.
राम राम.
अहो तुमच्या पोरगे का पोरगे मला लग्न करायचे आहे.
आत्ताच म्हशीला पाणी पाजवलं.
पाजवलो का? वा वा, छान असतं तुमच्या. अहो ते सोडा, तुमच्या पोरगे का पोरगे मला लग्न करायचे आहे.
आत्ताच बैलाला पाणी पाजवलं.
पाजवलो का? वा वा. अहो ते सोडा, अहो पाहुणा, तुमच्या पोरगे का पोरगे मला लग्न करायचे आहे.
अहो तुम्हाला सा- कालच मी दोन एकर नांगरलो.
नागोर का? वा वा. अहो ते सोडा, तुमच्या पोरगे का पोरगे मला लग्न करायचे आहे.
अहो तुम्हाला सांगितलं की कालच दोन एकर नांगरलं म्हणून.
हे तर भारत जातो जातो पुढे. इथं मावशी दिसते, त्याला त्यांनाच विचारतो. राम राम मावशी.
राम राम.
अहो तुमच्या तुमच्या गावात पोरगी का पोरगी मला लग्न करायचे आहे.
मला सासू काल लय भांडली.
भांडली का? वा वा. अहो ते सोडा, तुमच्या पोरगी का पोरगी मला ल- मला लग्न करायचे आहे.
मी सासूला काल लय मारले.
मारले का?
मारलो का? वा वा छान.
वा वा, छान असतंय. अहो ते सोडा, तुमच्या पोरगी का पोरगी मला लग्न करायचे आहे.
अहो तुम्हाला आता सांगितलं की मी सासूला लय मारले.
हे हे बी बाहेर जातो जातो पुढे.
तुझं
पाटील दिसतात, त्यांनाच विचारतो. अहो राम राम पाटील.
राम राम.
तुमच्या पोरगे का पोरगे मला लग्न करायचे आहे.
इकडे या. ही हाय भैरट, या मावशीला येत ना ऐकू. मी या गावाचा पाटील, तुम्हाला जे काय सांगायचे ते मला सांगा.
अहो ते सोडा, तुमच्या
अबे एक तर शाणा माणूस भेटला.
एक तर शहाणा माणूस भेटला. अहो ते सोडा, तुमच्या पोरग्या का पोरगे मला लग्न करायचे आहे.
इकडे या. ही हाय भैरट, या मावशीला येत ना ऐकू. मी या गावाचा पाटील, तुम्हाला जे काय सांगायचे ते मला सांगा.
अहो ते जाऊ द्या, तुमच्या पोरग्या का पोरग्या मला लग्न करायचे आहे.
तुम्हाला सांगितलं की ही हाय भैरट, या मावशीला येत ना ऐकू. मी या गावाचा पाटील, तुम्हाला जे काय सांगायचे ते मला सांगा.
अहो पाटील, कान कान इकडे द्या. तुमच्या गाव पोरगे का पोरगे मला लग्न करायचे आहे.
पोरगी होय.
तर तू या जातीचा आहेस होय.
चला तुम्हाला एकशे एक दाखवतो. ही बघा आमची पन्नास एकर जमीन.
वा वा
हे बघा आमच्या पन्नास म्हशी.
वा वा स-
हे बघा आमच्या पन्नास कोंबड्या.
वा वा. हो पा- अहो पाटील तुम अहो पाटील, तुमचे सगळे सगळ्या पन्नास पन्नास आहेत, बाकी तर पन्नास नाहीत ना?
आणि घर मोठा मोठा मोठा. नाही नाही, एकच आहे. हे बघा आमचा बंगला.
दिसना झाला, कि, किती मोठा आहे.
या आतमध्ये. नऊशे कोण झाले?
जा तिकडे हौशी.
हौशे.
बोलवा बोलवा पोरीला.
बोलो. ए नवशे, तुला ए हौशे, तुला बघायला पाहुणे आले इकडे.
हौशे बे माकडा.
ते पुढे.
हे बघा आमचे हौशे इंग्लंडला जाते आणि लंडनला शिकते, एल एल बी झाले.
काय एल एल बी?
हे हे नवशे, आम- आमची नवशे.
हौशे.
हे हौशे इंग्लंडला राहते आणि लंडनला शिकते, एल एल बी झाले.
काय L L bill bill?
L L bill bill नाव पाहुणा, एल एल बी.
अहो तेच एल एल बिल बिल.
अहो येडा का खुळ, एल एल बी.
नको नको आम्हाला एल एल बिल बिल झालेली.
नका तर हात.
बिल बिल झाले.
अहो येतो आहे बरोबर.
अरे बा,
अरे बापरे.
हा.
हे बघा हौशी नवशे.
अहो ह्या पोरी तोंडच नाही ना.
अहो पाहुणा येडा का खुळ, त्यांनी पदर घेतलाय.
आज सांगा की मग पदर काढायला.
ए नवशे, पदर काढ.
अहो पसंत आहे, ताबडतोब लग्न लावा.
हॅलो भटजी बुवा.
हा बोला.
राम राम पाटील.
राम राम पाटील.
आमच्या घरी लग्न आहे, ताबडतोब या.
हा आलो आलो. बसा रे बुलेटवर या.
सर कॉल घेत राहा.
बोला पाटील.
अरे, उभा राहा.
कुठे?
असं धरायला.
हा.
अबे
गंगा यमुना म्हणा.
अबे खाली
अबे नाही आता राहते. मी
गंगा
सरण
सर मी म्हणतो गंगा यमुना सिंधू
गंगा यमुना सरस्वती गोदावरी नर्मदा मोर्या शुभमंगलम सावधान.
गोदावरी नर्मदा मोरया सर्वमंगलम सावधान. चला काढा ये. नाव घ्या पाहुणं, नाव घ्या.
म्हणा.
तू घे.
तुम्ही घ्या.
तू घे.
तुम्ही घ्या.
नाही, तुम्ही घ्या. तू घे.
अ, तू घे म्हण.
तू घे.
तुम्ही घ्या.
तुम्ही घ्या. तुम्ही घ्या.
तू घे.
तुम्ही घ्या.
तुम्ही घ्या.
बरं मीच घेते. सा- सागराचा पोता उसवला, सागराचा पोता उसवला, सागर सागराचा पोता उसव.
येड्या, तुझं चुकलं. शिरा घेते.
हा घे, तुम्ही घ्या.
साखरेचं पोतं उसवलं, साखरेचं पोतं उसवलं, तुझ्या बापानं मला फसवलं, तुझ्या बापानं मला फसवलं.
हा. असं आहे का वय?
असं आहे का? आता माझं बॅग. शेतात होत्या गुलाबाच्या कळ्या, शेतात होत्या गुलाबाच्या कळ्या, तुझे दात आहेत का दुकानाच्या फळ्या तुझे?
जेवल्याशिवाय कोणी जायचं नाही. Thank you.
Thank you.